बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील नगरपरिषद प्राथमिक शाळेत पारंपरिक पद्धतीने विद्यार्थ्यांचा क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 20 जानेवारी रोजी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक नगर परिषद शाळा क्रमांक 6च्या मैदानावर राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाशदादा फुंडकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेडके यांच्या अध्यक्षतेखाली खामगावचे शहरातील ठाणेदार रामकृष्ण पवार, पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी गजानन गायकवाड, उपमुख्याधिकारी महेंद्र रोहनकार तर आनंद देवकते आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम महोत्सवासाठी उपस्थित मान्यवरांनी दीपप्रज्वलन व क्रीडा ज्योत पेटवून क्रीडा ध्वजारोहण केले. या कार्यक्रमात आलेले कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या विशेष आगमनाने खेळाडूंमध्ये उत्साह संचारला. मान्यवरांनी व्यक्त केलेल्या मनोगतातून नगर परिषद शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. तर नगर परिषद शाळांचा विकास करण्यासाठी मी सदैव कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेडके यांनी करून नगर परिषद शाळा आधुनिक व अद्ययावत करण्याचा आशावाद व्यक्त केला. MCN news मराठीकरिता शेख अझीज शेख मोहम्मद, खामगाव.
त्यामुळे आता सर्व प्लेयर्सनी चांगला गेम करायचा आहे, जिंकायचा आहे. जे जिंकतील त्यांना प्राइज मिळेल आणि जे हारतील त्यांचं काय करायचं मग? नाही, जे हारतील त्यांच्यासाठी पण आम्ही बनवून देऊ, कारण ते पुढच्या वेळेस जिंकले पाहिजे. त्यामुळे आता जास्त वेळ काही मी भाषण करत नाही. तुम्हाला सगळ्यांना गेम खेळायचे आहे. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या खामगाव शहरातील सर्व नगरपालिकेच्या शाळा याचं ग्राउंड डेव्हलपमेंट असेल, क्लासेस डेव्हलपमेंट असेल आणि इतर जे आपण ई लर्निंगसाठी सुविधा मागताय या दृष्टीनं आपण काम करू आणि लवकरात लवकर आपल्या शाळा या जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रात सर्वात चांगल्या प्रतीच्या शाळा म्हणून समोर आल्या पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना पुढचा काळ करायचा आहे. आपल्या सर्व प्लेयर्सला मी शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी मला इथे बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझ्या लहान भावंडांना पुन्हा एकदा ऑल the best म्हणून माझं भाषण संपवतो. भारत माता की.